हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार व्हेजिटेबल पुलाव, तोही मडक्यातला. चला तर मग करूया. मी तांदूळ घेतले आहे ते बासमती, साधारण अर्धा किलो तांदूळ असतील इतके. तांदूळ घेऊन आपल्याला स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून हे भिजत ठेवायचे. अर्धा तास तरी ॲटलिस्ट पाण्यात भिजत ठेवा, तांदूळ छान फुलतो. त्यानंतर मी कांदा कापून घेतला आहे बारीक. मी दोन कांदे कापून घेतले आहेत. मटार घेतले आहेत हिरवे. त्यानंतर लागणाऱ्या भाज्या सांगते, ज्या घरात असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. गाजर, फ्लावर, कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिरची, अद्रक आणि लसूण आणि बटाटा, इतक्या भाज्या मी घेतल्या माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या. तीस मिनिटांनंतर छान तांदूळ छान फुलला आहे. आता मी मातीचे भांडे गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस भांडे तापले की आपण त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे बघा. तोपर्यंत इतके अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची आपण छान पेस्ट करून घेऊया. या प्रकारे अगदी झटपट बनतो हा पुलाव, चवीला अप्रतिम लागतो. तेल तापल्यावर दोन चमचे तेल तापल्यावर आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे हे देखील टाकणार आहोत. जिरे मोहरी टाकून झाल्यावर थोडे खडे मसाले टाकायचे आहेत. तुमच्याकडे नसल्यास काही हरकत नाही. मी वेलची घेतली, दालचिनी घेतली, तेजपत्रा, तसेच लवंग आणि काळी मिरी हे देखील टाकणार आहे मी. मसाल्यांचा छान खमंग वास आला की आपण त्यामध्ये कांदा टाकून परतूया. बघा, मातीच्या भांड्यातील पदार्थ खाण्यासाठी अप्रतिम लागतो आणि काहीतरी वेगळं म्हणून नक्की ट्राय करा. कांदा परतला की आपण त्यामध्ये भाज्या टाकूया कट केलेल्या. मी प्रथम बटाटा टाकला आहे. मातीचा जो फ्लेवर येतो तो खूप छान असतो, कारण की माती ही आगीमध्ये भाजली जाते गॅसवर ठेवल्यावर, त्याचा सुवास अप्रतिम लागतो. त्यानंतर मी गाजर, शिमला मिरची ह्या भाज्या तुम्ही आवडीनुसार घेतल्या तरी काही हरकत नाही. फ्लावर सगळं स्वच्छ धुवून आणि मी टाकलेलं आहे. मटार देखील टाकले, टोमॅटो सगळ्यात शेवटी मी टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो परतला की आपण त्यामध्ये केलेलं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची यांचं वाटण देखील वापरायचं आहे बघा. ज्या दिवशी आपल्याला भाजी चपाती खाण्याचा कंटाळा येतो त्या दिवशी असा पुलाव करा तुम्ही, खूप छान तुम्हाला आवडेल. तसंच माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी त्यामध्ये स्वादानुसार मीठ, एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काळा मसाला. इथे तुम्ही गरम मसाला वापरा तरी काही हरकत नाही. इतके मसाले वापरले, हे कोरडे मसाले आपल्या आवडीनुसार वापरायचे आहेत तुम्ही. मसाले देखील या भाज्यांमध्ये छान परतून घ्यायचे आहेत बघा कमी गॅसवर.
मसाले परतले की आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. मला पर्सनली शेंगदाणे आवडत नाही पुलावमध्ये, पण माझ्या मिस्टरांना फार आवडतात, त्यामुळे शेंगदाणे टाकले आहेत. तुम्ही स्किप देखील करू शकतात. शेंगदाणे परतले की आपण भिजवलेले तांदूळ पाण्यासकट टाकायचा आहे. बघा, तांदूळ टाकला की मस्त उकळी येऊ द्यायची त्याला. शक्यतो हे पाणी गरम थोडं करून घ्या तुम्ही. चमच्याच्या साहाय्याने छान सगळे एकत्रित एकजीव करूया आपण. सगळ्यात शेवटी मी कोथिंबीर वापरणार आहे. ते कोथिंबीर टाकल्यानंतर झाकण लावूया आणि पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला झाकण खोलायचं. छान उकळी येते पाण्याला. अप्रतिम सुवास येतोय घरामध्ये. बघा, उकळी फुटली आहे आपल्या पाण्याला आणि तांदूळ भिजवले असल्या कारणाने त्याला शिजायला वेळ लागत नाही, शिवाय मोकळा मोकळा देखील होतो. मी पुन्हा झाकण ठेवते. पुन्हा दहा मिनिटांनी खोलून बघितल्यावर आपला भात, मसाले भात किंवा पुलाव म्हणा तयार होत आहे. बघा, सगळ्या भाज्या वरती आलेत, शेंगदाणे वरती आले, मटार देखील वरती आलेत. आता एकदा चाळून घ्यायचं आहे आणि त्याला छान वाफ येऊन मिळू द्यायची आहे. माझी रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच तुमचे काही सजेशन असतील ते देखील कमेंट करून सांगा. आता आपण त्यावर झाकण ठेवूया छान. झाकण ठेवल्यानंतर बघा किती मोकळा मोकळा झाला आहे आपला राईस. असे पदार्थ खाण्यासाठी आपण हॉटेलला जातो, हॉटेलला न जाता तुम्ही घरी ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल. आमच्या घरात हा पुलाव सगळे आवडीने खातात आणि झटपट देखील बनतो. नेहमी भाजी पोळी खं-, खायचा कंटाळा आला तर अशी रेसिपी नक्की करा. मी तुम्हाला सर्व देखील करून दाखवणार आहे. यामध्ये काही म-, पदार्थांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. यामध्ये तुम्ही सोयाबीन वडी देखील भिजून टाकू शकतात, पण माझ्याकडे सोयाबीन नव्हता सध्या. आता मी सर्व करते गरम गरम पुलाव. या मंडळी, संध्याकाळच्या थंडीमध्ये गरम गरम पुलाव खाण्यासाठी माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.